सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा

समाज प्रबोधन आणि जनजागृती करण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न श्री पद्मनाभ स्वामी मंदिर हे केरळ राज्याची राजधानी तिरुवनंतपुरम येथे स्थित असलेले भगवान विष्णूचे एक पवित्र मंदिर आहे श्री अनंत पद्मनाभ स्वामी मंदिराचा

अनंतशयन पद महात्म्यम या ग्रंथातील पौराणिक कथेनुसार त्रुदेशीय ब्राह्मण असणारे दिवाकर मुनी हे महान विष्णू भक्त होते भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दिवाकर मुनींनी अनर्थ देशात बहन तपश्चर्या केली त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू लहान मुलाच्या रूपात दिवाकर मुनींसमोर प्रकट झाले मुलाच्या मोहिनीने मोहित होऊन दिवाकर मुनींनी मुलाला आपल्या सोबत राहण्यास सांगितले पण प्रत्युत्तरात छोटे स्वामींनी मुलींसमोर एक अट घातली किंवा दिवाकर मुनी सर्व गती मान्य केल्या आणि मग तो लहान मुला म्हणजेच भगवान विष्णू दिवाकर मुनी राहू लागले सुरुवातीला दिवाकर मुनी त्या मुलाचे खूप चांगल्या प्रकारे पालन पोषण करत होते पण एकदा त्या मुलाने पूजेसाठी ठेवलेले शालिग्राम उचलून त्याची खूप चेष्टा केली हे पाहताच मुनी त्या मुलावर फार क्रोधित झाले हे बालका हे काय करतोय तू ठेवते शालिग्राम ते आणि दूर हो माझ्या नजरेसमोर आता घराने अटी अटीनुसार आपला अनादर झाल्याने तो मुलगा त्या क्षणी तेथून अदृश्य झाला इतक्या एक आकाशवाणी होती हे मुनी जर तुम्हाला त्या बालकास पुन्हा भेटायचे असेल तर तुम्ही आनंद काढूला भेट द्यावी मनाने दिवाकर मुनी समुद्रकिनारी असलेल्या अनंत काळून जंगलाला भेट दिली चालता चालता त्यांनी त्या ते छोट्या बालकाला एका मोह वृक्षाच्या मागे जाताना पाहिले हे पाहताच दिवाकर मुनी त्या लक्षाजवळ गेले पण तेथे तो मुलगा त्यांचा दिसलाच नाही थोड्याच वेळात विशाल असे ते मोह वृक्ष जमिनीवर पडले व तेथेच श्री भगवान विष्णू शेन मुद्धेमध्ये दिवाकर मुलींसमोर प्रकट झाले

तुम्ही तुमचे रूप छोटे करावे जेणेकरून मला तुमचे पूर्ण रूप पाहता येईल भगवान विष्णूंनी मुनींची ही प्रार्थना मान्य केली व आपले रूप छोटे केले या रूपामध्ये त्यांच्या नाभीतून कमळावर बसलेले श्री ब्रह्मा देखील आढळतात म्हणूनच भगवान विष्णूंच्या या रूपाला पद्मनाभ स्वामी म्हणून संबोधले जाऊ लागले से आता आपण या मंदिराचे रहस्य पाहूया ज्यावर सहा उप अशी सहा नावे देण्यात दे आली आहेत त्यामध्ये वॉल्ड ई आणि एफ हे अनेकदा उघडले जातात कारण त्यामध्ये मंदिराच्या स्वयंपाक घरात लागणारी भांडी अन्य वस्तू ठेवल्या जातात सी आणि डी हे अने देखील अनेकदा उघडले जातात कारण त्यामध्ये दे, मंदिरातील देवी देवतांच्या मूर्त्यांना लागणारे सोन्याचे आभूषण ठेवले जातात म्हणजे वॉल्ट ए हा दोन हजार अकरा साली उघडण्यात आला होता तेव्हा त्या दरवाजाच्या आत मधून करोडो रुपयाचे सोन्याचे व हिऱ्यांचे दागिने मोती माणिक आणि अथांग संपत्ती सापडली होती या संपत्तीची किंमत सुमारे एक लाख करोड रुपये आहे असे मानले जाते म्हणूनच श्री पद्मनाभ स्वामी मंदिराला जगातील सर्वात श्रीमंत मंदिर जाते मंदे तसेच या एक रहस्यमयी दरवाजा आजही खोलण्यात आला नाही त्याचे नाव वॉल्ट बी दोन हजार अकरा साली या दरवाजाला देखील खोलण्याची याचिका सुप्रीम कोर्ट मध्ये दाखल करण्यात आली होती पण ज्यांनी याचिका दाखल केली बरोबर अघटित घटना घडली तेव्हापासून सुप्रीम कोर्टाने देखील हा दरवाजा न आदेश पाहिली तर त्यावर भीतीदायक अशा दोन सापांची आकृती पाहायला मिळते यातील आश्चर्याची बाब म्हणजे या दरवाजाला ना कोणते कुलूप आहे ना कोणती चाकी हा दरवाजा

हा दरवाजा जर उघडला तर या दुनियेचा अंत होऊ शकतो असे देखील मानले जाते आणि सुबक एक सर्वोच्च उदाहरण आहे द्रविड व केरळ संस्कृतीचा वापर करून बनवलेले सातवाळा उंच गोपुरम हे या मंदिरातील प्रमुख आकर्षण आहे या गोपुरमच्या स्थापत्य शास्त्रामधील आश्चर्याची बाब म्हणजे वर्षातून दोन दिवस म्हणजे सुमारे एकतीस मार्च व बावीस सप्टेंबर या दोन दिवशी या गोपुरमच्या खिडकीतून सूर्य दर पाच मिनिटांनी जाताना पाहायला मिळते

हे रहस्य आमचे शारीरिक मानसिक आणि शास्त्राच्या अवलोकनाच्या बाहेर आहे तरी ते आम्हा आकलन करून देण्याची शक्ती दे हीच तुझ्या चरणी नम्र प्रार्थना